या वास्तूमध्ये एक अशी व्यक्ती राहत होती जी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होती, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे आणि अवघ्या तेविसाव्या वर्षी ते शहीद झालेले आहेत. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव ह्या तिघांची नावं तुम्ही ऐकली असतील आणि त्यापैकीच आपल्या महाराष्ट्रातले एक सुपुत्र होते, त्यांचं नाव होतं राजगुरू. तर शहीद राजगुरू यांच्या गावामध्ये म्हणजे राजगुरुनगर, जे आधी खेड या नावानं पहिला ओळखलं जायचं आणि त्या खेड या नावालाच कन्वर्ट करून आता या गावाला राजगुरुनगर असं आलेलो आहे. राजगुरुनगरमधल्या शहीद राजगुरू यांच्या वाड्यामध्ये थोरला वाडा असं नाव दिलं त्यांनी. राजगुरू यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे आठ रोजी खेडमध्ये म्हणजे आत्ताचं जे राजगुरुनगर आहे या ठिकाणी झाला होता. वयाच्या चौदा वर्षी इंग्रजी विषयात अपयश आल्यानं घरातून अपमानित झाल्यावर त्यांनी हे घर सोडलं. त्यांच्याकडे असं म्हणतात की फक्त अकरा पैसे होते. नऊ पैसे आईनं तेलासाठी आणि दोन पैसे बहिणींनी अंजिरासाठी दिले होते, अशी स्टोरी आहे. आणि ते घेऊन ते थेट काशीला गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी पुढचं शिक्षण घेतलं. आता काशीत राजगुरू ज्यावेळी गेले त्यावेळी तिथं लोकमान्य टिळक ग्रंथालय होतं आणि त्या ग्रंथालयामध्ये खूप वेळ राजगुरू हे पुस्तक वाचण्यामध्ये वेळ घालवायचे. भारत सेवा मंडळाच्या व्यायामशाळेत त्यांनी लाठीकाठी, दांडपट्टा यांचं प्रशिक्षण घेतलं. त्यांनी अमरावती येथे श्री हनुमान आखाड्यात व्यायाम विशारदाची पदवीसुद्धा मिळवली. नंतर मग हुबळी येथे डॉक्टर हर्डीकर यांच्या ते सेवादलात प्रशिक्षण घेण्यासाठी गेले. तिथून मग परत काशीत परतल्यानंतर चंद्रशेखर आझाद यांच्याशी त्यांचा परिचय झाला. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये सायमन कमिशनच्या निषेधार्थ लाला लजपतराय जे होते यांच्यावर लाठी हल्ला झाला होता आणि त्या लाठी हल्ल्यामध्ये ते जखमी झाले होते लाला लजपतराय, त्यामुळे त्यांचा नंतर मृत्यू पण झाला. मग या घटनेचा बदला घेण्यासाठी सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये राजगुरू आणि भगतसिंग यांनी लाहोर येथे जॉन सॉन्डर्स याच्यावर गोळीबार केला. म्हणजे आपण इतिहासामध्ये वाचलेच की सॉन्डर्सची हत्या केल्यामुळं त्यांना फाशीची शिक्षा मिळाली. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग आणि सुखदेव यांच्यासह राजगुरू यांना म्हणजे तिघांना लाहोरच्या या तुरुंगात फाशी देण्यात आली. त्यांचे मृतदेह हुसैनीवाला येथे सतलज नदीकाठी जाळण्यात आले होते. म्हणजे राजगुरूंचा जो काही शेवटचा प्रवास होता, जीवन प्रवास, तो लाहोरमध्ये झाला, जे सध्या पाकिस्तानमध्ये आहे.